साडेसात वाजता निघाली. त्यानंतर त्याच दिवशी त्याच मार्गाने साडेआठ वाजता पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने निघाली, तर त्या एकमेकींना किती वाजता भेटतील? आता दिसतंय का रे? आता दिसतंय का क्लिअर? आता दिसतंय का क्लिअर? दिसतंय, आवाज पण येतोय. हो, ठीक आहे, ठीक आहे. चला, येईल प्रॉब्लेम येईल थोडा वेळ. चला, काय येते उत्तर?
पुण्याहून नागपूरला जाणाऱ्या दोन गाड्यापैकी पहिली गाडी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने साडेसात वाजता निघाली. दुसरी गाडी त्याच दिवशी त्याच मार्गाने साडेआठ वाजता पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने निघाली. तर त्या गाड्या एकमेकींना किती वाजता भेटतील? आणखीन कोणाचंही उत्तर आलेलं नाहीये. चला, पहिल्या गाडीचा वेग किती? पंचेचाळीस. सूत्रात टाका. पहिल्या गाडीचा वेग किती आहे? पंचेचाळीस. वेळेतील फरक एकचा भागिले हे पंच्याहत्तर आणि हे काय आहे? पंचेचाळीस. पंच्याहत्तर आणि पंचेचाळीस मध्ये फरक कितीचा? तीसचा. कितीचा? तीसचा. मग तीस न याला भाग द्या किंवा पंधरा न भाग द्या. पंधरा एक पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीन गुणिले एक म्हणजेच तीन छेद दोन. तीन छेद दोन ला जर भाग दिलं तर एक पॉईंट पाच तासानंतर भेटणार आहे. एक पॉईंट पाच तासानंतर म्हणजे किती वाजता? ही गाडी किती वाजता निघाली होती? साडे अकरा वाजता. मग साडे अकराच्या नंतर दीड तास म्हणजेच किती रे? सॉरी, साडेआठच्या नंतर दीड तास म्हणजेच किती वाजता? अकरा वाजता भेटेल ती. सॉरी, साडेआठच्या नंतर दीड तास म्हणजेच दहा वाजता भेटेल. किती वाजता भेटेल? दहा वाजता. क्वेश्चन दिसतंय का सर्वांना? आवाज येतोय का? दीड तासानंतर भेटणार आहे, दीड तासानंतर. बोला, कमेंट मध्ये कळवा. समजत नसेल तर सांगा काहीतरी. हॅलो, बोला, कमेंट मध्ये कळवा. समजत नसेल तर सांगा काहीतरी. क्वेश्चन झाला का? यस नो काहीतरी कळवा रे. झाला का? यस नो काहीतरी कळवा रे. प्रश्न दिसतोय सर्वांना आता व्यवस्थित?
चल दुसरा क्वेश्चन बघा. मुंबईहून नागपूरला जाणाऱ्या दोन गाड्यापैकी, आता पुण्याहून होतं मुंबईहून घ्या, मुंबईहून नागपूरला जाणाऱ्या दोन गाड्यापैकी पहिली गाडी ताशी साठ किलोमीटर वेगाने साठ किलोमीटर वेगाने सकाळी साडेसात वाजता निघाली, साडेसात वाजता निघाली. त्याच मार्गाने दुसरी गाडी साडेआठ वाजता पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने सुटली. तर त्या एकमेकींना किती वाजता भेटतील? तर त्या एकमेकींना किती वाजता भेटतील? चला दुसरा क्वेश्चन सोडवा. हॅलो, अरे नाश्ता काही केले का नाही? बोला ना, कमेंट मध्ये टाका ना, काय येतोय नाही रिस्पॉन्स काहीच नाहीये. हॅलो, आणखीन ब्लर दिसते वाटतं बहुतेक. चला झालं का उत्तर? पहिल्या गाडीचा वेग किती आहे? साठ गुणिले वेळेतला फरक एकचा. साठ आणि पंच्याहत्तर मध्ये फरक कितीचा? पंधराचा. पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, चार एक चार. चार तासानंतर भेटणार आहे, चार तासानंतर. म्हणजे दुसरी गाडी किती वाजता निघाली होती? साडेआठ वाजता. मग साडेआठ मध्ये जर चार तास मिसळले तर ती गाडी किती वाजता भेटेल? साडेबारा वाजता. चला सर्वांचं उत्तर आलं का साडेबारा? कळवा कमेंट मध्ये. अरे काहीतरी कळवा. समजलं सर्वांना का नाही समजलं? गौरव सोनवणे अभिनंदन, खूप दिवसानंतर आला सोनवणे. चला बाकीचे त्यानंतरचा क्वेश्चन कमेंट मध्ये कळवत जा लवकर. दुसरा क्वेश्चन, पुण्याहून सॉरी मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या दोन गाड्यापैकी पहिली गाडी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी साठ किलोमीटर वेगाने निघाली. बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्याच दिवशी त्याच मार्गाने एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुसरी गाडी ऐंशी किलोमीटर वेगाने निघाली. ऐंशी किलोमीटर वेगाने निघाली तर त्या गाड्या एकमेकांना किती वाजता भेटतील? सेम क्वेश्चन आहे, सोडवा. चला, कुठं गेले रे लाईव्हला लेक्चरला? चला, काय उत्तर येतंय? मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या दोन गाड्यापैकी पहिली गाडी साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाला निघाली. त्यानंतर त्याच दिवशी त्याच मार्गाने एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला ताशी ऐंशी किलोमीटर वेगाने दुसरी गाडी निघाली. तर त्या एकमेकींना किती वाजता भेटतील? चला, पहिल्या गाडीचा वेग पहिल्या गाडीचा वेग काय आहे? साठ. पहिल्या गाडीचा वेग साठ. पुढं दुसरा दुसऱ्या गाडीचा वेळ किती आहे आणि पहिल्या गाडीचा वेळ, वेळेतला फरक एक आहे.
त्यानंतर पहिली गाडी साठ किलोमीटर वेगाने निघाली, दुसरी साठ ऐंशी किलोमीटर. वेळेतला फरक, सॉरी तासातला फरक, त्यांच्या वेगातला फरक किती आहे? वीस. ऐंशी आणि साठ वेगातील फरक किती आहे? वीस. वीस एक वीस, वीस त्रिक साठ, तीन एक तीन. तीन तासानंतर भेटतील. तीन तासानंतर म्हणजे तीन तासानंतर म्हणजे नेमके किती वाजता? तर बघा दुसरी गाडी किती वाजता निघाली होती? एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. एक वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर तीन तास म्हणजे चार वाजून किती रे? पंचेचाळीस मिनिटांनी. तर त्या गाड्या एकमेकांना किती वाजता भेटतील? चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. साडेबारा. ओके आहे सर. अरे विद्यार्थी कुठे गेले पण? दर्शन पवार, अभिनंदन. अरे पंचवीस तीस लाईव्हला पाहिजे तर थोडी मजा येते. चार आणि पाच कुठे गेले तुम्ही? बघू काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेमचं काहीतरी करू, नाहीतर मला रूम शिफ्टिंग करावं लागेल. वरच्या मजल्यावर रूम घ्यावं लागेल मला. हा दररोजचाच प्रॉब्लेम झाला नेटवर्कचा. चला, झालं का सर्वांना क्वेश्चन? दिसतंय का? ठीक आहे, तुमचा इंटरेस्ट येत नाहीये, लक्ष द्या इकडं. मुंबईहून चेन्नईला जाणाऱ्या दोन गाड्यापैकी पहिली गाडी सकाळी चार वाजून पन्नास मिनिटाला ताशी अडुसष्ट किलोमीटर वेगाने निघाली. चार वाजून पन्नास मिनिटाला. दुसरी गाडी सहा वाजून वीस मिनिटाला. काय झालं बाई? हा, पंच्याऐंशी किलोमीटर वेगाने निघाली. तर त्या गाड्या एकमेकींना किती वाजता भेटतील? सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी निघाली, दुसरी गाडी सहा वाजून वीस मिनिटाला निघाली, तर त्या एकमेकींना किती वाजता भेटतील?
चला लवकर. एक तरी उत्तर काढा. चार पंचेचाळीस. हो, ओके, बरोबर आहे अगोदरचं उत्तर. आत्ताच दहा वाजता नाही, अकरा वाजता. चला रे, बोला लवकर, तुमचं उत्तर येत नाहीये. काय काहीच करत नाही तुम्ही. पहिल्या गाडीचा वेग किती आहे? अडुसष्ट गुणिले बघा चार वाजून पन्नास मिनिटापासून ते सहा वाजून वीस मिनिटापर्यंत वेळेतला फरक किती आहे? चार वाजून पन्नास मिनिट म्हणजे पाच वाजायला दहा मिनिटं कमी आहेत. आणि नंतर हे सहा वाजता आणि सहा वाजून पुन्हा किती रे वीस मिनिटं म्हणजे दीड तासाचा वेळ आहे. फरक किती आहे? दीड तासाचा, म्हणून एक पॉईंट पाच घ्या, एक पॉईंट पाच. त्याच्यानंतर अडुसष्ट आणि पंच्याऐंशी याच्यातला फरक कितीचा? सतराचा. सतरा एक सतरा, सतरा चोक अडुसष्ट, पंधरा चोक साठ म्हणजे शून्य कटला, म्हणजे सहा तासा नंतर भेटणार आहे. किती तासानंतर? सहा तासानंतर. मग गाडी किती वाजता निघाली होती? सहा वाजून वीस मिनिटाला. तर ती सहा तासानंतर म्हणजे बारा वाजून वीस मिनिटाला त्या एकमेकींना भेटतील. बारा वाजून वीस मिनिटाला. एकाचही उत्तर येत नाहीये काय?
दिसतंय क्लिअर तरी तुमचं काय लक्ष नाही, काय चालू आहे? धनु अंधार होत इकडं, इकडं अंधार होतो ना. चला रे, बोला लवकर. समजलं का? यस करा सर्वांनी कमेंट मध्ये, लवकर यस करा, थंब द्या. ज्याला ज्याला समजलं त्यांनी थंब द्या. मला कंटिन्यू लेक्चर करायचं का नाही करायचं कळतं. चला लवकर द्या. प्रश्न समजतोय का नाही समजतोय? बोला लवकर, मी तुमच्यासाठी वेळ काढतोय, तुम्ही काहीच रिस्पॉन्स नसेल तर मी थांबतो. चला लवकर, आपण संध्याकाळीच बघू. चला लवकर कमेंट मध्ये कळवा, थंब द्या लवकर. एक बस, बाकी शिंदे कंटिन्यू मध्ये, बाकी कुठे आहेत? चला बाकीचे काहीच नाहीत. दर्शन पवार बर दोन, बस बस झाले. मग काय तुम्ही काहीच कळत नाही, राहू द्या, रात्रीच बघू आपण.